सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. अथ श्री साई सच्चरित अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आता पूर्वील कथानुसंधान. बाबा शिर्डीत गुप्त होऊन चांद पाटला सवय पुनरागमन जाहले ते कथन परिसावे. स्वय बाबांनी वाहुनी जीवन केली कैसी बाग निर्माण. गंगा गिरादी संत संमेलन कथाविंदान पावनते. पुढे काही कालपर्यंत बाबा होते जे जाहले गुप्त. मुसलमानाचे वराढात आढळले शिर्डीत हे रत्न. तया आधीच देवीदास करुणी होते शिर्डीत वास. पुढे आले जानकीदास गोसावी शिर्डीस राहावया. तो कैसा घडला प्रकार कथितो आता सविस्तर. होऊन या अवधानपर श्रोता सादर परिसेजे. औरंगाबाद जिल्ह्यातील धूपखेडे गावामधील मुसलमान भाग्यशील चांद पाटील नाव जया. सफर करिता औरंगाबादेची घोडी एक हरवली त्याची. दोन महिने दादन तिची आता कशाची आढळते. पाटील पूर्ण निराश झाले. घोडी लागी बहु हळहळले. खोगीर पाठीवरी मारिले. माघारा फिरले मार्गाने. औरंगाबाद मागे टाकिले. साडेचार कोस आले. मार्गात आंब्याचे झाड लागले. तळी दिसले हे रत्न. डोईच टोपी अंगात कफनी. खाकेस सटका तमाखू चुरणी. तयारी केली चिलीम भरणी. नवल ते स्थानी वर्तले. चांद पाटील रस्त्याने जाता फकीर ऐकिली हाक मारिता. ये रे चिलम पिऊनी जा पुढता. छाये खालता बैस जरा. फकीर पुसे हे खोगीर कसले. पाटील म्हणे जी घोडी हरवले. मग तो म्हणे जा शोधते नाले. घोडे सापडले तात्काळ. चांद पाटील विस्मित झाला. मनी म्हणे अवलिया भेटला. पार नाही या कृत्याला मनावयाला म्हणू नये. पुढे तो घोडी घेऊन परतला. पाटील पूर्वस्थळी पातला. फकीर पासी बैसवी त्याला. चिमटा उचलिला स्वहस्ते. मग तो तेथेच मातीत खुपसिला. आतोणी प्रदीप्त निखारा काढिला. हातातील चिलमीवर ठेविला. सटका घेतला उचलोणी. पुढे छापी भिजवावयास. पाणी नाही जवळपास. सटका पटी जमिनीस. पाणी निघावयास लागले. छापी भिजवून या पिळली. मग ती चिलीम भोवती वेष्टली. स्वय प्याला तयाही पाजली. मती गुंगली पाटलाची. पडला फकीरास आग्रह. पवित्र करा हो माझे गृह. पाटीलावरी केला अनुग्रह. लीला विग्राह धारकेया. दुसरे दिवशी गावात गेले. पाटीलाच्या येथे उतरले. काही काळ तेथेच राहिले. पुढे परतले शिर्डीस. हा चांद पाटील कारभारी धूपखेड्याचा ग्रामाधिकारी. स्वस्त्रीच्या भाच्या लागिनोवरी.
जुळली सोयरीक शिर्डीत. चांदभाईच्या कुटुंबाचा लग्नायोग्य जाहला भाचा. सुयोग शरीर संबंधाचा घडला शिर्डीच्या वधूचा. घेऊनी सवे गाड्या घोडी वराड निघाले यावया शिर्डी. मग त्या चांदभाईचे ओढी बाबा ही वराडी प्रविष्ट. लग्न झाले वराड परतले बाबा एकटेची मागी राहिले. राहिले ते राहुनी गेले भाग्य उदेले शिर्डीचे. साई अविनाश पुरातन नाही हिंदू ना यवन. जातपात कुळ गोतहीन स्वरूप जाण निजबोध. साई साई म्हणती जे जन ते तरी काय नामाभिधान. या साई म्हणौनी बहुमान पुरस्सर संबोधन जे ते हे. खंडोबाचे देवळापाशी म्हाळसापतीची या खळियासी. आरंभी बाबा वराढांशी उतरल्या दिवशी हे पडले. आरंभी हे भगताचे खेळे पुढे ते अमीनभाईचे झाले. वराड लग्नाचे जे आले येथेची उतरले वडातळी. गाड्या सर्व सुटल्या खळ्यात खंडोबाचे पटांगणात. बाबाही तेथे वराडा समेत सर्वांसमवेत उतरले. हे बालफकीर गाडीतून उतरले. प्रथम भगताचे दृष्टीस जै पडले. या साई म्हणून सामोरी गेले. नाम हे पडले तेथुनी. पुढे मग तेव्हापासून साई साई असे म्हणून मारू लागले हाकही जन. नामाभिधान ते झाले. मग ते तेथे चिलम प्याले. मशिदीत वास्तव्य केले. देवीदास सहवासी रमले. आनंदले शिर्डीत. कधी बैठक चावडीत कधी देवीदासाचे सांग संगतीत कधी मारुतीचे देवालयात स्वच्छंदरत राहावे. हे देवीदास शिर्डी गावी होते आधीच बाबांचे पूर्वी. पुढे आले जानकीदास गोसावी महानुभावी शिर्डीत. तया जानकीदासासवे महाराजांनी बोलत बसावे किंवा महाराज जेथे असावे तेथे बसावे जानकीदासे. उभयतासी मोठे प्रेम बैठकी होती नित्यनेम. ऐसा तयांचा समागम सुख परमसकळिका. तैसेची एक गंगागिर महाप्रसिद्ध वैष्णववीर. गृहस्थाश्रमी पुण तांबेकर शिर्डी सवरचेवर आगमन. आरंभी साई विहिरीवरी उभयहस्ती मातीच्या घागरी. पाणी वाही हे देखोनी अंतरी आश्चर्य करीत गंगागिर. ऐसी ही साईंची दृष्टादृष्ट होताची बुवा वदले ते स्पष्ट. धन्य शिर्डीचे भाग्यवरिष्ठ जोडले श्रेष्ठ हे रत्न. हा आज खांदा पाणीवाही परी ही मूर्ती सामान्य नाही. होते या भूमीचे पुण्य काही तरीच ये ठाई पातली. तैसेची एक आनिक संत आनंदनाथ नामे विख्यात. तयाचेही हेची भाकीत कर्तृत्व अद्भुत करतील हे. महाप्रसिद्ध आनंदनाथ येवले ग्रामी मठ स्थापित. काही शिर्डीकरा समवेत आले ते शिर्डीत एकदा. अक्कलकोटकर महापुरुष आनंदनाथ तयांचे शिष्य. म्हणाले पाहुणी साईस समक्ष हिरा हो प्रत्यक्ष हा हिरा.
आज जरी हा उकिरड्यावर, तरी हा हिरा नाही गार. आनंदनाथांचे हे उद्गार, बाबांचे पोरवय होते तो. ध्यानात ठेवा हे माझे बोल, पुढे तुम्हासी आठव येईल. भविष्य कथुनी कथुनी हे पुढील, मग ते येवल्यासी पातले. केश माथ्याचे संबंध राखीत, डोके न कधी मुंडवित. पहिलवाना सम पेहराव करीत, तरुण वयात हे साई. राहत्यासी बाबा जेव्हा जात, झेंडू जाई जुई आणीत. निजहस्ते उखरी खुपसीत, पाणीही घालीत नेमाने. वामन तात्या तयांचे भक्त, मृत्तिकेचे घडे तत्प्रित्यर्थ. कच्चे दोन प्रत्यही पुरवित, बाबा शिंपीत निजहस्ते. आडावरील कुंडीमधुनी, पाणी आणीत खांदा वाहुनी. घडे मग होता अस्तमान, ठेवत ने ठेवीत नेऊन निंबातळी. ठेवण्याचाच अवकाश तेथ, जागचे जागीच भंगुनी जात. उदयिक तात्या आणून देत, घडे तया प्रत नूतन. घडा भाजला टिकाऊ बरा, परित्या लागे कच्चा कोरा. आव्याचे श्रवण आव्याचे श्रमाविण कुंभारा, आधीच विकरा घड्याचा. तीन वर्ष हाची उद्योग, उघड्या जागी उठविला बाग. तेची स्थानी आज हा सुयोग, वाड्याचा उपभोग जनी घेती जन घेती. येथेच निंबातळी साधका, भाई नामे भक्ते एका. अक्कलकोटच्या स्वामींच्या पादुका पूजा कामुका स्थापिल्या. अक्कलकोटचे स्वामी समर्थ होते भाईंचे उपास्य दैवत. छबी पूजन नित्य नियमित भाई करीत निष्ठेने. वाटले अक्कलकोटी जावे, पादुकांचे दर्शन घ्यावे. पूजा उपचार समर्पावे मनोभावे पादुकांची. मुंबईहुनी निघावयाची, केली सर्व तयारी साची. उद्या निघणार तो निश्चय तैसाची, राहुणी शिर्डीची वाट धरली. उद्या जाणार तो आज स्वप्न, स्वामी समर्थ आज्ञापन. शिर्डीस सांप्रत मम स्थान, तेथे तू प्रस्थान करिगा. ऐशी ती आज्ञा श्रीवंदून, भाई निघाले मुंबईहून. शिर्डीस एक षण्मास राहून, आनंद संपन्न जाहले. भाई पूर्ण निष्ठावंत, स्मरणी राहावा तो दृष्टांत. म्हणून निंबातळी तेथ पादुका स्थापित स्वामींच्या. शके अठराशे चौतीस साली श्रावण शुद्ध पर्वकाळी पादुका स्थापिल्या निंबातळी भजन मेळी सप्रेमे. दादा केळकरांच्या हस्ते पादुका प्रस्थापन करविले मुहूर्ते. सशस्त्र विधी विधाना विधानाते केले निजहस्ते उपासनींनी. पुढील व्यवस्थेची निर्वण पूजा करी दीक्षित ब्राह्मण. व्यवस्था पाही भक्त सगुण. ऐसे हे आख्यान पादुकांचे. ऐसेची हे संत निर्विकार, प्रत्यक्ष ईश्वरी अवतार.
करावया जगदोद्धार उपकारार्थ अवतरती. पुढे काही दिवस जाता घडली आश्चर्यकारक वार्ता. श्रोती सादर श्रवण करिता नवल चित्ता वाटेल. तांबोळी एक मोहनीन भाई तया सवे तेढ पडून काही. गेली झोंबी जुंपोणी पाही लागली लढाई परस्पर. पहिलवान दोघे कुशल होणारा पुढे न चले बल. मोहिद्दीन होऊनी प्रबळ बाबा हतबळ जित झाले. तेथोनी मग निश्चय केला पोशाख अवघा बाबांनी बदलला. कफनी ओढिली लंगोट लाविला फडका गुंडाळिला माथ्यासी. केले गोणांचे वरासन गोणांचेची अंथरुण. फाटके तुटके करोनी परिधान त्यातची समाधान मानावे. गरिबी अव्वल बादशाही अमीरों से लाख सवाई. गरीबों का अल्लाह भाई अक्षय साई वदती की. गंगा गिरही याची स्थिती तालीमबाजीची अतिप्रीती. एकदा खेळत असता कुस्ती जाहली उपरती तया ते. प्राप्त काळ घटका आली एक सिद्धची वाणी वदली. देवा सवेची करीत केली तनुही झिजविली पाहिजे. कुस्ती खेळत खेळता काणी पडली अनुग्रह रूप ही वाणी. संसारावर ओतून पाणी परमार्थ भजनी लागले. पुन तांब्याचिया निकटी नदीच्या उभय प्रवाहापोटी आहे बुवांचा मठ त्या बेटी सेवेसाठी शिष्यही. असो पुढे साईनाथ विचारल्याचेची उत्तर देत. स्वये आपण कोणासमवेत कधीही बोलत नसत ते. दिवसा बैठक निंबाखाली कधी शिवेच्या ओढ्याजवळी बाभळीची आडवी डहाळी बैसावे सावली तियेच्या. कधी तेथुनी एक मैलावरी निमगाव गावाचिया शेजारी बाबा दिवसा दुपारी तिपारी स्वेच्छाचारी हिंडत. प्रसिद्ध त्रिंबक डेंगळ्या घरी निमगाम गावाची जहागीरदारी. तेथील बाबासाहेब डेंगळ्यावरी प्रीती भारी बाबांची. निमगामावरी जाता फेरी बाबांनी जावे तयांचे घरी. अतिप्रेमे तयाबरोबरी दिवसभरी बोलावे. बंधू तयांसी होते लहान नानासाहेब नामभिधान. तयासी नव्हते पुत्र संतान तेने ते खिन्न मानसी. प्रथम प्रथम कुटुंबासी योगमंद म्हणून केला द्वितीय संबंध. तरीही चुकेना ऋणानुबंध दैव निर्बिंद दैव निर्बंध अगाध. पुढे बाबासाहेब त्यास पाठवित साई दर्शनास. पावते जाहले आशीर्वादास पुत्र प्रसाद सही नाना. पुढे साईंचे दर्शनाला जनसमुदाय लोटू लागला. महिमा साईंचा वाढत गेला. वार्ता नगराला पोहोचली. तेथे सरकार दरबारी चलन नानांचे होते मोठे वळण. तैसेची चिदंबर केशव म्हणून तेही चिटणीस जाण जिल्ह्याला. साई समर्थ दर्शन पात्र घेऊन आपुले इष्टमित्र दर्शनार्थ यावे पुत्रकलत्र धाडिले पत्र तयांसी.
ऐसे एकामागून एक शिर्डीस येऊ लागले अनेक. वाढला जैसा बाबांचा लौकिक परिवारही देख तैसाची. न लगे जरी कोणाचा सांगात तरी दिवसा भक्त परिवाराक्रांत. अस्तमानंतर शिर्डीत पडक्या मशिदीत निजावे. चिलीम तमाखू टमरेल अंगात कफनी पायघोळ माथ्यासी फडका धवल सटका जवळ सर्वदा. ते धूत वस्त्र एक धवल वामकर्णा मागे सुडाळ जटाजूट समदेवणी पिळ गुंडाळी तो शिरासी. या वसनाचे आच्छादन आठाठ दिन स्वा स्नानविहीन पायी जोडान वाहन एक आसन गुणांचे. पोत्याचा तुकडा एक तयावरी नित्य बैठक तक्क्या कसा तो नाही ठाऊक आराणुक कैसेनी. तोवरी ते जीर्ण तरट तीच त्यांची आवडती बैठक सदा सर्वदा तैशीच निष्कंटक. अहो अष्टौ प्रहर ते जागी तेची आसन वा आस्तारण कासे एक कौपीन परिधान नाही दुजे वस्त्र प्रावरण शीत निवारण एक धुनी. दक्षिणाभिमुख आसनस्थ कवट्यावरी वामहस्त समोर धुनीकडे अवलोकित बाबा मशिदीत बैसत. अहंकार वासना समवेती नानाविध वृत्तीच्या आहुती प्रपंच वृत्ती सम्यग्र समग्रहविती युक्ती प्रयुक्ती धुनीत. ऐसिया त्या प्रखर कुंडा लाविला ज्ञानाभिमानाचा ओंडा अल्ला मालिक सदैव तोंडा तयाचा झेंडा अखंड. मशीद तरी ती केवती अवघी जागा दोन खनती त्यातची बसती उठती निजती भेट देती समस्ता. गादी तक्क्या हे तो आता भक्त समुदाय मिळला भवता. आरंभी तयाच्या निकट जाता सकळास निर्भयता नव्हतीच. सन एकोणीसशे बारा तेथोनी नवा प्रकार सारा मशिदीचिया स्थित्यंतरा आरंभ खरा तेथुनी. ढोपर ढोपर जमिनीसी खड्डे होते मशिदीसी एके निशीत झाली फरसी भावा सरसी भक्तांच्या. मशिदीचिया वसती आधी बाबा राहत तकियामधी तेथेची कित्येक कालावधी अबाधित रमले ते. तेथेची चरणी बांधोणी घुंगर खा खंजिराचिया तालावर नाचावे बाबांनी अतिसुंदर गावेही मधुर प्रेमाने. आरंभी साई समर्थास दीपोत्सवाची मोठी हौस तदर्थ स्वय दुकानदारास तेल मागावयास ते जात. घेऊन या टमरेल हाती वान्या तेलांच्या दुकानाप्रती स्वय तेलाची भिक्षा मागती आणुनी भरती पण त्यात.
पणत्या लावीत झगमगी झगझगीत देवळी आले देवळी आणि मशिदीत. ऐसे काही दिवसपर्यंत सदोदित चालले. दीपाराधना बहुप्रीत दिवाळीचिया दीपोत्सव करीत. चिंध्या काढुनी वाती वळीत दीप उजळीत मशिदी. तेल तो रोज आणीत फुकट वानिया म्हणी आले कपट. सर्वा मिळून केला कट पुरे कटकट ही आता. पुढे नित्य नियमानुसारता बाबा तेल मागू येता. सर्वांनीही नाही म्हणता काय आश्चर्यता वर्तली. बाबा निमुट गेले परत. काकडे सुकेची ठेविले पणत्यात. तेल नसता हे काय करीत वाणी पाहात मौजती. मशिदीच्या जोत्यावरील बाबा उचलून घेती टमरेल. त्यात होते इवलेसे ते तेल कष्टे लागेल सांजवात. त्या तेलात घातले पाणी स्वये बाबा गेले पिऊनी. ऐसे ते ब्रह्मार्पण करुणी निव्वळ पाणी घेतले. मग ते पाणी पणत्यात ओतुनी सुके काकडे पूर्ण भिजवुनी तयासी कांडे ओढुनी लावणी दीप पेटवुनी दाविले. पाहुणी ते पाणी पेटे वाणी घालिती तोंडात बोटे. बाबांसी आपण वदलो खोटे केले ओखटे म्हणी म्हणती. तेल नसता अणुमात्र पणत्या जळाल्या सर्व रात्र. वाणी साईच्या कृपेसी अपात्र वंदू सर्वत्र लागले. बाबांचा हा काय प्रताप असत्य भाषणे झाले पाप. दिधला बाबांसी व्यर्थ संताप हा पश्चाताप वाणिया. बाबांच्या ते नाही मनी रागद्वेषा नातळे जनी. शत्रुमित्र तया ना कोणी सर्व ही प्राणी सारिखे. असो आता पूर्वानुसंधान कुस्तीत यशस्वी मोहिद्दीन. याहुनी पुढील चरित्र महिमान दत्तावधान परिसेजे. कुस्तीनंतर पाचवे वर्षी फकीर अहमदनगर निवासी जव्हार अली नाम जयासी आला राहत्यासी सशिष्य <clears throat> सशिष्य पाहुणी एक उघडी बखळ. वीरभद्राचे देवळाजवळ फकीराचे दिधला तळ. फकीर तो सबळ दैवाचा जरी नसता तो तयाचा जरी नसता तो दैवाचा तरी तया ते लाधला कैचा. साईसारखा शिष्य मौजेचा डंका जयाचा सर्वत्र. लोक गावात होते अनेक त्यातही होते मराठे कैक. त्यातील भगू सदाफळ एक जाहला सेवक तयाचा. फकीर होता मोठा पढीक कुराण शरीफ करतला मलक. स्वार्थी परमार्थी आणि भाविक लागले अनेक तच्चरणी. ईदगा बांधावया आरंभ केला ऐसा काही काळ गेला. वीरभद्रदेव बाटविला आरोप आला त्याजवरी. पुढे तो ईदगा बंद पडला. फकीर गावाबाहेर घालविला. तेथोनी मग तो शिर्डीस आला. मशिदीत राहिला बाबांपाशी. फकीर मोठा मृदुभाषणी गाव लागला तयाचे भजनी. बाबासही काही केली करणी घातले मोहिनी जन म्हणती.
हो म्हणे तू माझा चेला, स्वभाव बाबांचा बहुरंगेला. हू म्हणता फकीर संतोषला, घेऊन निघाला बाबांसी. बाबांसारिखा शिष्य सदरू, जव्हार अली जाहले गुरु. मग दोघांचा जाहला विचारू, रहिवास करू रहत्यात. गुरु नेने शिष्याची कळा, शिष्य जाणे गुरुच्या अवकळा. परी न केव्हाही अनादर केला, स्वधर्म राखिला शिष्याचा. गुरुमुखातुनी बाहेर आले, योग्यायोग्य नाही पाहिले. वचन वरचेवरी झेलिले, पाणीही वाहिले गुरुगृही. ऐसी चालली गुरुसेवा, शिर्डीस यावे केव्हा केव्हा. ऐसे होऊ लागले जेव्हा, काय मग तेव्हा जाहले. ऐसे वरचेवरी होऊ लागले, राहत्यासची राहू लागले. फारची फकीर नादी भरले, वाटले अंतरले शिर्डीला. जनासी वाटे जव्हार अली, साईची निजयोग बळे आकळी. साईची तो कळा वेगळी, अभिमान जाळी देहाचा. साईसी कोठोनी आला अभिमान, श्रोते सहज करतील अनुमान. परी हे लोकसंग्रहार्थ आचरण, अवतरण कार्य हेच. शिर्डीस्थ बाबांचे प्रेमी भक्त, बाबांचे ठाई अति आसक्त. तया ते बाबापासून वियुक्त, राहणे अयुक्त वाटले. साई सर्वस्वी तया अधीन, पाहुणी ग्रामस्थ उद्विग्न मन. कैसे करावे तया स्वाधीन, विचारी निमग्न जाहले. जैसे कनक आणि कांती, जैसा दीप आणि दीप्ती, तैसीच हे गुरुशिष्य स्थिती, ऐक्य प्रतिती उभयांसी. मग ते शिर्डीचे भक्तमंडळ, गेले राहत्यास त्या ईदग्याजवळ. पाहू प्रयत्न वेचुनी प्रबळ, बाबांसह सकळ मग परंतु. बाबा तै देती उलट बुद्धी, फकीर आले महाक्रोधी. लागू नका तयांचे नादी, तो मज कधीच न विसंबे. तुम्ही येथुनी करा पलायन, आताच येईल गावातून. करीत तुमचे निसंतान, परमकठीण क्रोध त्याचा. राग तयाचा मोठा कडक, येताची होईल लाल भडक. जा जा निघून जाकी तडक, धरा की सडक शिर्डीची. आता पुढे काय कर्तव्यता, बाबा तो कथिती उलटी कथा. इतक्यात फकीर आला अवचिता, जाहला पुसता तया ते. आलात काय पोरासाठी, काय करीतसा येथे गोष्टी. शिर्डीस माघारा न्यावे हे पोटी, परी या कष्टी पडू नका. ऐसे जरी तो प्रथम वदला, ग्रामस्थांपुढे तोही कचरला. म्हणे मलाही घेऊनी चला, सवे मुलाला नेऊ की. असो फकीर आला सर्वे सवे, तयासी नाही बाबास सोडवे. बाबासही न तया विसंबवे, न कळे संभव हे कैचे. साई परब्रह्म पुतळा, जव्हार अली भ्रमाचा भोपळा. देवीदासे कसास लाविला, भोपळा फुटला शिर्डीत. देवीदासाचा बांधा सुंदर, डोळे सतेज रूप मनोहर. दहा अकरा वर्षांची उमर, प्रथम शिर्डीवर आला तै.
ऐसा तो अल्पवयासी एक लंगोट मात्र कासेसी मारुते मारुतीचे देऊळासी तीर्थवासी तो उतरला. आप्पा भिल्ल म्हाळसापती तयाकडे जाती येती. काशीरामादिक शिधा देती वाढली महती तयाची. वराढा समवेत जे बाबा आले त्या आधीच बारा साले. देवीदास येऊनी पाहिले वसते जाहले शिर्डीत. आप्पा भिल्ला पाटीवरी शिकवी व्यंकटेश स्तोत्र पढवी. सर्वा करवी मुखोद्गत म्हणवी पाठ चालवी नेमाने. देवीदास महाज्ञानी गुरुत्व घेतले तात्याबांनी. काशीनाथादिक शिष्यगणी तया चरणी लागले. तया पुढे तो फकीर आणिला शास्त्रीय वादविवाद मांडिला. वैराग्याने फकीर जिंकला हाकुणी लाविला तेथून. मग तो जो तेथुनी निसटला वैजापुरी जाऊनी राहिला. पुढे कित्येक वर्षांनी आला नमस्कारिला साईनाथ. आपण गुरु साई चेला हा सर्व त्याचा भ्रम निरसला. बाबांनीही पूर्वव्रत सत्कारिला शुद्ध जाहला पश्चातापे. ऐसी बाबांची अगाध लीला निवाड होण्याचा तेव्हा झाला. परितो गुरु आपण चेला भाव हा आदरिला तेथवर. तयाचे गुरुपण तयाला आपुले चेलेपण आपणाला. हा तरी एक उपदेश येथिला स्वय आचरिला साईनाथे. आपण कोणाचे होऊन राहावे किंवा कोणास आपुले करावे. याहुनी अन्य असणे न बरवे तेने न उतरे परपार. हाची एक ये वर्तनी धडा परिदुर्लभ ऐसा निधडा. होईल जयाचे मनाचा धडा निराभिमान गाडा गढा गढा चढेल. येथे स्वबुद्धी परिकल्पित चतुराईन कामा येत. जया मनी साधावे स्वहित अभिमान रहित वर्तावे. जेने देहाचा अभिमान जाळिला तेनेची हा देह सार्थकी लाविला. तो मग कोणाचाही होईल चेला साधावयाला परमार्थ. पाहुनिया ती निर्विषय स्थिती लहान थोर विस्मित चित्ती. वय लहान गोजिरी मूर्ती चोज करती जनसारे. ज्ञानाची या देह व्यापार होतसे पूर्वकर्मानुसार. तयान प्रारब्ध कर्मभार कर्म करतार होनेने. जरी सूर्यास अंधारी रिघाव तरीच ज्ञानिया द्वैतभाव. स्वस्वरूपची जया अवघे विश्व वसता ठाव अद्वैत. हे गुरुशिष्यांचे आचरित साईनाथांचे परमभक्त. म्हाळसापतींनी करविले श्रुत तैसेची सादंत कथियेले. असो आता हे आख्यान पुढील चरित्र याहुनी गहन. होईल ते यथाक्रम कथन सावधान श्रवणी व्हा. मशीद पूर्वी होती कैची कैसिया कष्टी जाहली फरसी. साई हिंदू वा यवनवंशी नेनवे भरवशी हे कवना. धोती पोती खंडयोग करीत भोगीत भक्तांचे भोग. हे सर्व निवेदन यथासांग होईल चांग पुढारा. हेमाड साईस शरण चरणप्रसाद हे कथा निरूपण. श्रवणे होईल दुरिती निवारण पुण्य पावन ही कथा. स्वस्ती श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाड.
पंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते श्री साई पुनः प्रकटीभवनं नाम पंचमोऽध्यायः संपूर्णः. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री साईनाथाय नमः.